राम भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र. बघा, राम कृष्ण हरी दश अक्षरी मंत्र आहे हा. या कलियुगाचा तारक मंत्र. या कलियुगात नाम नाही घेतलं तर काय आपलं खरं नाहीये. मंडळी, थोडक्यात सांगायचं म्हणजे राम नामाशिवाय या कलियुगात पर्याय आहे नाही. पण ह्या राम नामाने काय काय घडलं ते आपण पाहूया. दोन अक्षरी आहे राम, दोन अक्षरी आहे राम, दोन अक्षरी आहे राम, दोन अक्षरी आहे राम. नामामध्ये सर्वश्रेष्ठ नाम, नामामध्ये सर्वश्रेष्ठ नाम, नामामध्ये सर्वश्रेष्ठ नाम, नामामध्ये सर्वश्रेष्ठ. बघा, दोन अक्षरी नाम आहे पण नामामध्ये सर्वश्रेष्ठ असं नाम आहे. भजन म्हणजे काय? <laughs> स्वर टाळ मृदुंग याची एकरूपता साधून प्राप्त केलेला हा ब्रह्मानंद. मंडळी, भजन म्हणजे स्वर टाळ मृदुंग याची एकरूपता साधून प्राप्त केलेला हा ब्रह्मानंद. परमेश्वराने परमेश्वराचे नामस्मरण आणि देवाच्या दिव्य शक्तीचे गुणगान असं हे भजन. अंतरात्म्याची प्रसन्नता, मनाला पॉझिटिव्ह करण्याची ऊर्जा या भजनामुळे मिळते. सगळे विचार नाहीसे होतात. मनातील वाईट विचार काढून टाकण्याचे साधन म्हणजे भजन.
मनावरती सात्विक गुणांचे केलेले संस्कार आणि देवाला भोरळ घालून प्राप्त करून घेण्याचा सोपा मार्ग, साधा सोपा मार्ग असं हे भजन आहे. पण सध्या या कलियुगात काही नको नको ते घडते नाही, काय सांग. पण या ठिकाणी खरोखरच पुन्हा एकदा मंडळाचे जोरदार टाळ्या वाजवून आभार मानूया की आज गेले कित्येक, आजपासून नाही का, आजपासून हा सप्ताह सुरू झालेला आहे भजनाचा. खरोखरच अशी कित्येक मंडळ आहेत की ती नाही का अशी सप्ताह आता खूप बंद झाले, पण या मंडळाने गेली कित्येक वर्ष ही संस्कृती, आपली परंपरा भजनाची चालू ठेवली आहे. आमच्या मंडळाच्या वतीने जमल्या सर्व रसिकांच्या वतीने या मंडळाचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत होऊ दे. दोन अक्षरी आहे राम नामामध्ये सर्वश्रेष्ठ नाम. बघा, शिवशंभू महादेवाच्या नित्य नेहमी राम राम राम, तसाच बजरंगबली मारुतीराया मुखामध्ये त्याच्या रामच आहे. म्हणून म्हटलं ह्या दोन अक्षरांचं खूप मोठं काम आहे आणि ते मनाला पॉझिटिव्ह करून घेण्यासारखं आहे, सगळं काही समाधान मिळण्यासारखं आहे. अहो सांगायचं थोडक्यात म्हणजे काय, हनुमंताच्या मुखी सदा सर्व राम राम, हनुमंताच्या मुखी सदा सर्व राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा, राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी जपावा. उलट्या नामे वाल्या तरला, उलट्या नामे वाल्या तरला,
उलट्या नामे वाल्या तरला, उलट्या नामे वाल्या तरला.
वाल्याचा तो वाल्मिकी झाला, वाल्याचा तो वाल्मिकी झाला,
वाल्याचा तो
वाल्मिकी झाला,
वाल्याचा तो.
बघा, वाल्या कोळी पापी असूनही नामाने तरला. सर्व पापे नष्ट करून राम जन्मागोदर रामायण लिहून साऱ्या जगाला वंदनीय झाला. खूप गुन्हेगार, खूप दरोडेखोर होता हा वाल्या कोळी. पण एकदा नारद भेटला, अरे काय करतोय, हे जे तू करतोय ह्या सुखामध्ये, ह्या पापामध्ये तुझी बायका मुलं आहेत का विचारायला गेला. तुम्ही केलं ते तुम्ही भरा. मग त्यावेळी समजलं हे माझं चुकीचं काम आहे. आणि नारद त्याचा गुरु, राम सुद्धा त्याला म्हणता येत नव्हता. शेवटी नारदाने उलट केलं, मरा मरा, आणि मरा मरा म्हणता त्यातून राम निर्माण झाला आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. म्हणून म्हणतोय मंडळी, वाल उलट्या नामे वांद्या तरला,
उलट्या नामे
वांद्या तरला, उलट्या नामे वांद्या तरला, वाल्याचा तो वाल्मिकी झाला,
वाल्याचा तो
वाल्मिकी झाला,
वाल्याचा तो वाल्मिकी झाला.
मरा मरा म्हणता मुखी राम झाला, मरा मरा म्हणता मुखी राम झाला. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी. संत मंत सांगून गेले करा हरी भजन, संत मंत सांगून गेले करा हरी भजन, संत मंत सांगून गेले करा हरी भजन, संत मंत सांगून गेले करा हरी भजन. तरतील कलियुगी सारे भक्तजन, तरतील कलियुगी सारे भक्तजन, तरतील कलियुगी सारे भक्तजन.
तरतील कलियुगी सारे भक्तजन.
मंडळी, या कलियुगात हा सोपा मार्ग आहे राम नाम. जर आपण मुखात घेतलं तर नक्कीच आपली शरीराची शुद्धता, सगळी मनाची कामना, मनोकामना पूर्ण होते. नाम हे सर्वात संसारात, रसात, शास्त्रात, साधनात सार आहे. नाम हे सर्वात मोठं आहे. पृथ्वीपेक्षा पाणी धापट, पाण्यापेक्षा तेज धापट, तेजेपेक्षा वायू धापट, वायूपेक्षाही आकाश, आकाशापेक्षाही अंतरपट असं हे नाम आहे, सूक्ष्म नाम आहे. म्हणून माऊलीने म्हटलंय काय, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड गगनवन वाड नाम आहे. म्हणून नामाला या कलियुगात खूप फार महत्व आहे. काही लागत नाही, चलता उठता बसता काम धंदा करता साधं सोपं असं नाम आपण घेऊन अगदी खरोखरच या जन्मी आपण सार्थक करू शकतो. अहो, ज म्हणजे जन्म आणि म म्हणजे मृत्यू. ज म्हणजे जन्म आणि म म्हणजे मृत्यू, आणि ह्या दोघांमधील अंतर भरून काढणार हा न म्हणजे नामस्मरण. दोघांमधील अंतर भरून काढणारा न म्हणजे नामस्मरण. या कलियुगात नामच श्रेष्ठ आहे. म्हणून या बघा, नामाशिवाय पर्याय नाहीये. नाम घ्या आणि तुम्ही आपला संसार, आपलं जीवन आनंदित राहा, असं आमचं म्हणणं आहे. काय म्हणतोय? संत मंत सांगून गेले, करा हरी भजन, तरतील कलियुगी सारे भक्तजन. गुरु दास बोलती सर्वश्रेष्ठ नाम, गुरुदास बोलती सर्वश्रेष्ठ नाम. राम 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 भजावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा. राम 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 जपावा, जय जय राम कृष्ण हरी मंत्र जपावा.